हम्म. गुड मॉर्निंग ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. वा, ये लवकर एंट्री आहे गड्या. Thank you like केल्याबद्दल ताई. <laughs> हो ताई, आज चतुर्थी, चतुर्थी गणपती बाप्पाची. हो का ताई? Thank you, thank you. आज चतुर्थी, चतुर्थी गणपती बाप्पाचं आगमन, गणपती बाप्पाचं आगमन झालं ना आजच्या दिवशी. <laughs> आज राजूरचा गणपती बाप्पाला फुल गर्दी राहील. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. अ, गोडेगाव किती दूर राहतं मग ताई आपल्या गावापासून गोडेगाव?
ओके ओके ताई, चांगलं आहे, मला खूप आनंद झाला ना. नमस्कार, राम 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 राकेश दादा, नमस् धन्यवाद ताई, राम राम. हो दादा, हो, हे खरंय खरंय. शुभ सकाळ राकेश दादा म्हणता. मी दिसू राहिलो का पण? Thank you thank you. <laughs> मी दिसतोय ना? मी दिसत असेल चांगला. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. पांच लोग हैं भाई सीसी पर, तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. ओके ओके दादा, असं चेहरा माझा ओळखीचा ठेवा. आलो कधी मुंबईला तर. हो का ताई? हो, आहे आहे घोडेगाव. कारण की मी येताय जाताय ना तिथूनच प्रवास करत असतो घोडेगाव बाजार बापू. हा, तिथले टीचर येले आमच्या गावात, म्हणजे इकडं आमच्याकडे. हो दादा, हो दादा. राकेश दादा शुभ सकाळ मंगलताई म्हणतात. <clears throat> शुभ सकाळ, शुभ सकाळ. अ, मेरा दिल तेरा दीवाना, मैं तो तुझ पे मरती हूँ. ला ला ला. मंगलताई नमस्कार राकेश दादा म्हणतात. हम्म, मी आलो कधी तर सर्वांनी माझा चेहरा लक्षात ठेवा ना. मी आलो कधी तुम्हाला भेटायला तर कसं ओळखू येईल मग तुम्हाला? <laughs> मला तर दिसतच नाही, मी तुमच्या आवाजावरून ओळखू शकतो. हो, त्यांचं चॅनल आहे ना. हो, त्यांचं चॅनल आहे. हो, माझं चॅनल आहे. ओके ओके दादा. <laughs> हीच त्यांची I D Rakesh Mhetre तीस.
<laughs> अरे बापरे! हम्म. मी दिसलं पाहिजेत ना असा अ, कसा एकदम हिरो सारखा. हो हो दादा, करतील त्या, रिटर्न करतात बरं का. रिटर्न करतात त्या. नसलं लक्षात तर त्या लिहून ठेवतात कागदावर, मग अ, करतात रिटर्न त्या. हो, साफ नका करू बाबा. अ, सब करते. हो हो, आपल्या अशी मजाक तर चालूच राहते. युट्यूब फॅमिली युट्यूब फॅमिलीतला एखादा सदस्य साफ साफ झाला तर मग <laughs> आपला परिवार कसा येऊन जाईल? आपल्या परिवारातल्या परिवारातले मधले साफ करायला लागल्यावर मग मी पण साफ होऊन जाईल. <laughs> हं, हं. <laughs> मंगलताई धन्यवाद. राकेश दादा म्हणतात. हम्म. मेरा दिल तेरा दीवाना, मैं तो तुझ पे मरती हूँ. तीनच बाकी फक्त आठशे ला, फक्त सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर, हा चार बाकी चार. हं. हो दादा. <laughs> मुंबई मुंबई मुंबई, आमची मुंबई. ते गाणं नाही का, बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई, ते गाणं आहे बरं का, ते गाणं ऐकायचं नेमकी. <laughs> ताई गेल्या काय? <laughs> असं असे ड्रायव्हिंग करतात लोक आणि असे गेर वळवतात धाड दिशी. असं धरते ना, असं गिरे वळवतात मग ती गाडी अ, हाताजवळ काय राहतो, ब्रेक राहतो का गेअर कोण तो हाय काहीतरी. हंटर सारखाच आहे बघ गेअर, एखाद्याला मारलं का तिथं माणूस रडेल रे बा अक्षरशः. बम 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 बाई. गेले का रे बाबा सर्व? Bye bye.